नमस्कार मित्रांनो, आता ओबीसी कॅटेगरीतल्या सर्व नागरिकांसाठी, बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण त्यांच्यासाठी एक महत्त्वाची योजना या ठिकाणी मी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, हे बघा, नवीन अपडेट आलेली आहे. जर तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, आपल्या चॅनलवर सरकारी योजनांबद्दल माहिती सांगितली जाते, तर तुम्हालासुद्धा सरकारी योजनांसंदर्भात माहिती हवी असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून तुम्हालासुद्धा वारंवार अशाच प्रकारच्या सरकारी योजनांची माहिती मिळत राहील. तर आता सर्वांनी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा मित्रांनो, त्याचबरोबर थंबसुद्धा दाबून द्या मित्रांनो एक. चला तर बघा मित्रांनो, ओबीसी कॅटेगरीमध्ये जेवढे विद्यार्थी असतील, मग ते दहावीमध्ये असो, ते बारावीमध्ये असो, त्यांना एक फॉर्म भरायचा आहे. आता फॉर्म कोणता भरायचा आहे, काय भरायचा आहे, मी तुम्हाला डिटेल माहिती सांगणार आहे. तुम्हाला त्याकरता हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे मित्रांनो, शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि या योजनेबद्दल मी तर तुम्हाला माहिती सांगणारच आहे की कशा प्रकारे साठ हजार रुपये तुम्ही मिळवाल वर्षाला. म्हणजे या योजनेअंतर्गत ओबीसी कॅटेगरीतल्या सर्व मुलांना वर्षाला साठ हजार रुपये मिळतात. यासाठी काय अटी निकष आहेत, काय अटी व शर्ती आहेत, आणि तुम्ही जर त्याच्यात बसत नसाल तर तुम्ही काय करायला हवं जेणेकरून तुम्ही त्यात बसाल, तुम्ही त्या पात्रतेत बसाल व तुम्हालासुद्धा साठ हजार रुपये मिळतील, यासुद्धा मी मार्गदर्शन करणार आहे थोडक्यामध्ये, तुमचा जास्त वेळ न घेता. म्हणून हा व्हिडिओ पूर्ण बघा. त्याचबरोबर मी तर तुम्हाला माहिती सांगणार आहे, परंतु या व्हिडिओ संदर्भात अतिशय सविस्तर माहिती लेखी स्वरूपामध्ये मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, तुम्ही ती माहितीसुद्धा वाचू शकता. असो, तर बघा मित्रांनो, ही मी वेबसाईट या ठिकाणी दिलेली आहे. या वेबसाईटचा तुम्ही स्क्रीनशॉट मित्रांनो काढून घ्या. Maha D B T dot Maharashtra dot government dot in he website आहे मित्रांनो. या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, ठीक आहे. आता यासाठी अशी मुलं पाहिजे, याची पात्रता आहे की मुलं महाराष्ट्राचे नागरिक असले पाहिजे, मुलं हे शाळा किंवा कॉलेजमध्ये विद्यार्थी असले पाहिजे. त्याचबरोबर या मुलांना कमीत कमी यांची घरची परत यांचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी पाहिजे, अडीच लाखांपेक्षा. आता समाजामध्ये असे सुद्धा लोकं आहेत की त्यांचं उत्पन्न पाच लाख रुपये, सहा लाख रुपये, तरीसुद्धा ते लोकं अशा योजनांचा लाभ घेतात, तरीसुद्धा कुठल्याही प्रकारची अडचण त्या लोकांना येत नाही. असं समाजात बघायला मिळते तुम्हाला आणि मला.
म्हणून माझी इच्छा आहे प्रत्येकाने हा फॉर्म भरावा, जेणेकरून त्याला त्याचं जे दारिद्र्य आहे किंवा जे अडचण आहे ते येणार नाही मित्रांनो. अशा प्रकारच्या योजना खूप कमी येतात. त्याचबरोबर दुसरी अट अशी आहे मित्रांनो की विद्यार्थी हा त्याला किमान पस्तीस टक्क्यापेक्षा जास्त गुण हवे. पस्तीस टक्के ते पन्नास टक्क्यापेक्षा जास्त गुण पाहिजे, तुम्हाला तर असतीलच, किंवा जर तुम्हाला कमीसुद्धा असतील तरी एक वेळा तुम्ही फॉर्म भरून बघा, त्याच्यामध्ये तुमची निवड होते का, होऊ शकते. त्याची माहिती अजून असे त्यांनी कुठेही वर्णन केलं नाही की त्यांना किती मार्क किती मार्क पाहिजेत. त्यानंतर काही डॉक्युमेंट आहे, त्याच्यामध्ये नंबर एक आधार कार्ड, त्याच्यानंतर बँकेचं पासबुक, त्याच्यानंतर तुमची दहावीची आणि बारावीची मार्कलिस्ट, त्याच्यानंतर तुमचा पत्त्याचा पुरावा. आता पत्त्याचा पुरावा म्हणजे तुमचं जे मित्रांनो आपलं लाईनचं बिल असते त्याच्यावरसुद्धा आपला जो ॲड्रेस असतो मित्रांनो तो सुद्धा आपण पत्त्याचा पुरावा म्हणून वापरू शकतो असतो, माहीत आहे, बऱ्याचशा लोकांना माहीत नाही आहे. नंतर तुमचा एक सुंदर पासपोर्ट फोटो आणि एक आधार कार्डची झेरॉक्स इत्यादी डॉक्युमेंट लागतील मित्रांनो. आणि कास्ट सर्टिफिकेट, जातीचा दाखला, बस इत्यादी मुख्य जे डॉक्युमेंट आहे तुमच्याजवळ असले पाहिजे. आणि हे डॉक्युमेंट घेऊन तुम्ही या योजनेचा फॉर्म भरू शकता मित्रांनो. तरी सर्व बांधवांनी या योजनेचा फॉर्म भरावा अशी माझ्या मनापासून इच्छा आहे. तर तुम्ही जवळ तुमच्या जवळपास जर तुम्ही जर गावात असाल, तुम्ही तालुक्यात असाल, तुम्ही शहरात असाल, काही काळजी करू नका. आणि मोबाईलवर कोणी भरू नका, कारण मोबाईलवर भरताना खूप अडचण येते मित्रांनो. पन्नास रुपये शंभर रुपये गेले तर चालेल, परंतु जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन फॉर्म भरा मित्रांनो. त्या ठिकाणी जाऊन त्याला सांगा आम्हाला सावित्रीबाई फुले आधार योजनेच्या अंतर्गत आम्हाला फॉर्म भरायचा आहे. त्या ठिकाणी जाऊन फॉर्म भरा मित्रांनो. ठीक आहे, याच्या अंतर्गत तुम्हाला पैसे मिळतात. बऱ्याचशा लोकांना माहिती नाही आहे. ही वेबसाईटसुद्धा मी तुम्हाला सांगितलेली आहे. या वेबसाईटवर तुम्ही जाऊन फॉर्म भरू शकता ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन. याचा स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा सोपी आहे Maha D B T dot Maharashtra dot government dot in, एकदम सोपी वेबसाईट आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि एवढंच नव्हे तर मी तुम्हाला हेच म्हणेल की शासकीय योजनांसाठी आणि सरकारी योजनांसाठी तुम्ही मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, हे तुम्हाला नम्र विनंती आहे. सबस्क्राईब करा व थंबसुद्धा दाबून द्या व बेल आयकॉनसुद्धा ऑन करा मित्रांनो, कारण कुठल्याही प्रकारचे वायफळ आणि टाईमपास व्हिडिओ आपण टाकत नसतो. आपण फक्त जे विद्यार्थी जे व्हिडिओ विद्यार्थ्यांच्या कामाचे असतात असेच व्हिडिओ आपण टाकत असतो.
तुम्ही एक वेळा आपलं जे चॅनल आहे हे ओपन करा, बघा आपण कशा प्रकारचे व्हिडिओ टाकतो. फक्त शासकीय योजना, आपले सगळे व्हिडिओ सरकारी योजनांच्या संदर्भात आपण टाकत असतो. याच्यामध्ये फक्त सगळ्या सरकारी योजना असतात, ठीक आहे. त्याचबरोबर आपण सरकारी योजना संदर्भातच जे शेतकरी असतात, शेती संदर्भात जसे की भाजीपाला, फळे, ट्रॅक्टर, शेतकरी, शेती, ग्रामीण भाग, कृषी या सगळ्या गोष्टीवर मी भर देत असतो. कारण की शेती हा आपला मूलभूत व्यवसाय मित्रांनो. सर्व जगाचा आणि सर्व देशाचं मूळ म्हणजे शेती आहे मित्रांनो. तर शेतीत जर नसली तर वरचं काही चालणार नाही. ज्याप्रमाणे बिल्डिंगचे कॉलम आणि बेसिक महत्त्वाचं असते, त्याच्यावर पूर्ण बिल्डिंग अवलंबून असते, त्याचप्रमाणे अर्थव्यवस्थेचा पाया शेती आहे मित्रांनो. तर शेतीच नसली तर काही या गोष्टीत अर्थ नाही राहणार. म्हणून त्यासाठी मित्रांनो माझा यूट्यूब चॅनल सर्वात जास्त शेतकऱ्यांसाठी व शेतीसाठी काम करते आणि त्यांच्यासाठी विविध योजना करते. तरी मी सर्वांना, सर्व शेतकऱ्यांना व सर्व नागरिकांना एकच गोष्ट सांगू शकतो की तुम्ही सर्वांनी या योजनेचा फॉर्म भरा मित्रांनो. आणि या योजनेचा फॉर्म भरल्यानंतर तुम्ही नक्कीच तुम्ही या ठिकाणी तुम्हाला स्कॉलरशिप मिळेल आणि तुमचा फायदा होईल. तर नक्की योजनेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लेखी स्वरूपात दिलेली माहिती वाचून घ्या आणि तुमचा फायदा करून घ्या. ठीक आहे, चला तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा व हा जो व्हिडिओ आहे हा प्रत्येकाने कंपल्सरी तुमची ओबीसी कॅटेगरीतले जेवढे विद्यार्थी असतील, जेवढे मुलं असतील त्यांना शेअर करा. आणि जी एस सी आणि एस टी कॅटेगरीतली मुलं आहेत त्यांच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलवर अनेक व्हिडिओ आहेत मित्रांनो, तर त्यांनीसुद्धा आपलं चॅनल ओपन करून आपले व्हिडिओ बघावेत असे त्यांना तुम्ही सांगा. भारत सेना यूट्यूब चॅनलवरती तुमच्यासाठी अनेक व्हिडिओ उपलब्ध आहेत, त्यांना सांगा मित्रांनो. मित्रांनो, तुमच्यासाठी एक छोटीशी शायरी म्हणू इच्छितो. अगर सब कुछ मिल गया ज़िंदगी में तो तमन्ना किसकी करोगे, अगर सब कुछ मिल गया ज़िंदगी में तो तमन्ना किसकी करोगे, कभी कभी अधूरापन भी ज़िंदगी जीने का मज़ा देती है. मित्रांनो, अशा प्रकारचा आहे. इस दुनिया में कोई किसी का साथ नहीं देता, इस दुनिया में कोई किसी का साथ नहीं देता, जब तू खुद का साथ खुद देगा तभी ज़माना तेरे पीछे आएगा. मित्रांनो, माझे दोन शब्द लक्षात ठेवा. आणि अशा शासकीय योजनांसंदर्भात आपण विनामूल्य लोकांना सहकार्य करत असतो, लोकांचा व्हिडिओ बनवत असतो लोकांसाठी. तर तुम्हाला काही जर अडचण आली असेल तर निसंकोच मला कमेंट करा, तुमच्या कमेंटचं रिप्लाय मी नक्कीच देईन मित्रांनो. आणि सर्वांनी कंपल्सरी सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. सरकारी योजनांची माहिती देत असतो आपण, टाइमपास नव्हे. असो, चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या आईवडिलांची काळजी घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह, एका नवीन माहितीसह.